आणि आगामी निवडणुकांसाठी प्रत्येक पक्ष जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करू लागलाय. तसंच काँग्रेसच्याही जागा वाटपाबद्दल दिल्लीमध्ये बैठक झाल्याचं काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाणांनी सांगितलंय. आमच्याकडनं पक्षश्रेष्ठींनी महाराष्ट्राची माहिती जाणून घेतली, चर्चा केली जाईल आणि मग योग्य तो निर्णय घेतला जाईल आणि मग पुन्हा त्याच्यावरती चर्चा सुरू होईल असं अशोक चव्हाण म्हणतात. वंचितला सोबत घ्यावं अशी आपली इच्छा असल्याचं अशोक चव्हाणांनी ABP माझाशी बोलताना सांगितलंय. या सगळ्या संदर्भात अशोक चव्हाण यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक एकबोटे यांनी.
आपल्यासोबत राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आहेत. चव्हाण साहेब, 2024चे जे लोकसभा आहे त्याचं जागा वाटपाचं काय काय ठरलेलं आहे महाराष्ट्रात काँग्रेसला?
नाही, जागा वाटपाच्या बाबतीमध्ये दिल्लीमध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पक्षश्रेष्ठींना म्हणजे उदाहरणार्थ मुकुल वासनिक यांच्या अध्यक्षतेखाली जी आम्हाला गठबंधन करायचं आहे ती समिती आहे काँग्रेस पक्षाची, त्यात आमच्याकडून राज्याची माहिती घेण्यात आली. राज्यामध्ये आम्हाला काय वाटतं आहे निवडणुकीसंदर्भात, कुठल्या जागा आम्ही लढल्या पाहिजेत, या संदर्भात विस्तृत चर्चा आम्ही सर्वांनी केलेली आहे. आमचं मनोगत आम्ही व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे त्याच्या संदर्भात त्यांनी माहिती घेतल्यानंतर काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि अन्य श्रेष्ठींशी चर्चा करून त्यांचा जो निर्णय येईल त्यानंतर ही चर्चेला राज्यामध्ये जी काही चर्चा अपेक्षित आहेत, मग ती शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, पवारसाहेबांचा किंवा उद्धव ठाकरे, ती चर्चा नंतर सुरू होईल, काही अडचण नाही म्हटलं मला.
एकंदरीत काँग्रेस किती जागेवर लोकसभेसाठी आग्रही आहे?
असं आहे की सगळ्यांनाच भरपूर जागा लढाशी वाटतं ना आता, आम्ही सर्वांना जुन्या सवयी आहे आम्हाला सर्वांच्या. असं आहे की ज्यावेळेस आम्ही दोन पक्षाचं सरकार होतं, आम्ही आणि राष्ट्रवादी मिळून, त्यावेळेस आमचं 26 आणि 22 असा त्यावेळेस सूत्र होतं. तर आता तीन तीन लोकांचा विषय आहे, वाटणी तिघांमध्ये आहे, त्यामुळे त्यात फरक तर पडणारच आहे ना.
महाराष्ट्रातील आणखीन एक प्रकल्प गुजरातला गेलेला आहे पाणबुडीचा.
कसं आहे, दुर्दैवाने महाराष्ट्राचा आवाज हा दबत चाललेला आहे. महाराष्ट्रातल्या विकासात्मक ज्या काही संधी आहेत महाराष्ट्राच्या, त्या सगळ्या अन्य राज्यात दुर्दैवाने गुजरातमध्येच आहे. वस्तुस्थिती आहे. तर मला सत्ताधारी मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, यांनी विचार केला पाहिजे की आपण जे काही तडजोड करतो आहोत, ॲट what cost.
महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या चर्चा सुरू आहेत, काय वाटते लोक एक्सेप्ट?
ठीक आहे ना, असं आहे तर प्रत्येकाला आपापला कोणाशी आघाडी कोणाशी जुळतं हा त्यांचा विषय आहे. मग त्यांचं जर काही आपसात पटत असेल तर आम्हाला काय त्या भाष्य करणं आम्ही उचित समजत नाही, त्यांचा विषय आहे.
हे होते राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, ज्यांनी आत्ताच आपल्यासोबत बातचीत केलेली आहे. कॅमेरा पर्सन पुरुषोत्तम जोशीसह अभिषेक एकबोटे, ABP Majha, Nanded.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.